राजकारण हा शक्यतांचा खेळ आहे आणि इथे कुणीच कायमचा शत्रू नसतो आणि कुणी कायमचा मित्रही नसतो. कोण कधी बाजू बदलेल हे सांगता येत नाही. त्यामुळे उपकार, सहकार्य याला राजकारणात मोठे महत्व नसते. दक्षिण कोल्हापूर विधानसभा मतदारसंघात 2014च्या निवडणुकीत असाच एक किस्सा घडला होता. त्याची राज्यभर चर्चा झाली होती. त्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत आघाडीचा धर्म पाळत आमदार सतेज पाटील यांनी त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या धनंजय महाडीक यांच्या विजयासाठी मोठा हातभार लावला होता. 2014 मध्ये मोदी लाट असतानाही महाडीक विजयी झाले होते. सतेज पाटील यांच्यामुळे हे शक्य झाले होते. मात्र त्याच्या 4च महिन्यांनंतर महाडिकांनी सतेज पाटलांना दगा दिला. त्याची मोठी किंमत नंतर महाडिक यांना चुकवावी लागली होती. कोल्हापूरसह राज्याच्या राजकारणात कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील 2014ची निवडणूक चर्चेचा विषय ठरली होती. आता भाजपमध्ये असलेले राज्यसभेचे सदस्य धनंजय महाडिक यांनी 2014ची लोकसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसकडूनच लढवली होती. त्यावेळी आपली प्रतिष्ठा पणाला लावत आघाडी धर्म पाळत काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी त्यांच्या विजयासाठी प्रयत्न केले होते. पण अवघ्या 4च महिन्यात महाडिक यांना त्याचा विसर पडला होता. बंधुप्रेमापोटी त्यांना सतेज पाटील यांनी केलेल्या सहकार्याचा विसर पडला आणि महाडिक पाटील यांच्या मैत्रीत पुन्हा मिठाचा खडा पडला. धनंजय महाडिक यांचे बंधू अमल महाडिक यांना आमदार व्हायची इच्छा होती. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडी असल्यामुळे आणि सतेज पाटील हे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असल्यामुळे अमल महाडिक यांना येथून उमेदवारी मिळणे अशक्य होते. त्यामुळे मतदानाच्या 15 दिवस आधी धनंजय महाडिक यांनी बंधू अमल महाडिक यांचा भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला आणि भाजपतर्फे त्यांना दक्षिण कोल्हापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. मोदी लाट आणि धनंजय महाडिकांचे सहकार्य यामुळे अमल महाडिक यांचा विजय झाला आणि अवघ्या 15 दिवसात सतेज पाटलांना पराभव स्वीकारावा लागला. केवळ उमेदवारी घेऊन महाडिक गट शांत बसला नाही, तर पाटील यांच्या विरोधात आक्षेपार्ह पत्रके मतदारसंघात वाटण्यात आली होती असे सांगितले जाते. मोदी लाटेत अमोल महाडिक यांचा विजय झाला. केवळ 15 दिवसात सतेज पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. लोकसभा निवडणुकीत महाडिक यांना विजयी केले, पण महाडिकांनी सतेज पाटलांना पराभव दिला अशी लोकभावना निर्माण झाली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान महाडिक यांच्या ताब्यात असलेल्या छत्रपती राजाराम सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत आमदार सतेज पाटील यांनी आपले पॅनेल महाडिक यांच्या विरोधात उभे केल्याचे बोलले जाते.
त्यातूनच या वादाला पुन्हा सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीत दोघांचे वैर संपुष्टात आले असा समज लोकांचा झाला. मात्र विधानसभा निवडणुकीत हे वैर पुन्हा उफाळून आले, ते आजही कायम आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभव सतेज पाटलांच्या प्रचंड जिव्हारी लागला होता. त्यामुळे त्यांनी महाडिक यांना राजकारणातून हद्दपार करण्याचा जणू विडाच उचलला होता. महाडिक यांच्या विरोधात सतेज पाटील यांना जनतेची सहानुभूती मिळालीच होती. त्याचाच फायदा घेत सतेज पाटील यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत आघाडी धर्म फाट्यावर मारत ते युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळे राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक यांचा पराभव झाला. त्यावेळी आमचं ठरलंय असं म्हणत सतेज पाटील आणि त्यांच्या फौजने दंड थोपटले होते. धनंजय महाडिक यांचा पराभव करून आपल्या पराभवाचा पहिला वचपा सतेज पाटील यांनी काढला होता. पराभवानंतर आमचं ठरलंय तेच केलंय असे म्हणत त्यांनी आपला मोर्चा विधानसभा निवडणुकीकडे वळवला. 2019 मधील कोल्हापूर दक्षिणच्या विधानसभा निवडणुकीत आमदार अमल महाडिक यांच्या विरोधात सतेज पाटील यांनी त्यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांना मैदानात उतरवले. सतेज पाटलांनी आपल्या पराभवाचा दुसरा वचपा काढत आमदार अमल महाडिक यांना जवळपास 42,000 मतांच्या फरकाने पराभूत केले. सतेज पाटलांना एका निवडणुकीत दगा दिल्यामुळे महाडिक यांना लोकसभा, विधानसभा असे दोन दोन पराभव स्वीकारावे लागले होते. पण सतेज पाटील इतक्यावरच थांबले नाहीत. गेल्या 40 वर्षांपासून गोकुळ दूध संघावर महाडिक घराण्याची सत्ता होती. जिल्ह्यातील राजकारणाचे केंद्र म्हणून गोकुळ दूध संघाकडे पाहिले जाते. हा संघ महाडिक यांच्या ताब्यातून काढून घेण्यासाठी सतेज पाटील यांनी रणनीती आखली. हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्यांना एकत्र करत सतेज पाटील यांनी गोकुळ दूध संघही महाडिक यांच्या ताब्यातून काढून घेतला. त्यापाठोपाठ कोल्हापूर जिल्हा बँकेत आमदार सतेज पाटील यांनी एंट्री केली. मागे झालेल्या राज्यसभेच्या निवडणुकीतील धनंजय महाडिक यांचा पराभव करण्यासाठी सतेज पाटील यांची भूमिका होती. मात्र राज्यसभेच्या निवडणुकीत आणि छत्रपती राजाराम सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत सतेज पाटलांना यश आले नाही, पण त्यांच्यातील वैर आजही कायम आहे.